नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? I hope की सर्व काही छान असेल. तुम्हाला जर आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक दिसतात जे आपल्या आयुष्यामध्ये एकदा जरी कर्ज घेतात, ज्या लोकांनी कमी रकमेचे कर्ज घेतले ते तर सहज फेडले जाते, पण ते फेडण्यास यशस्वी होतात. पण ज्यांनी मोठ्या रकमेचे कर्ज घेतले असेल त्यांना कर्ज फेडण्यासाठी अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. तर काही लोक असे असतात की जे एकामागून एक कर्ज घेत राहतात आणि मग पैसे नाहीसे होतात आणि परत जेव्हा आपण कर्ज फेडण्याचं होतो ते परत पाडण्याचे सामर्थ्य व त्यांच्यामध्ये नसते, म्हणजे पुन्हा कर्ज घेतलेलं ते फेडण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये नसते. अशा प्रकारचे लोक इच्छा असून देखील कर्ज फेडू शकत नाही. शास्त्रामध्ये कर्ज घेणे आणि देणे संबंधी उल्लेख आहे. शास्त्रामध्ये लवकर कर्ज फेडण्यासाठी काही उपाय सुचवले आहेत. ह्या उपायाच्या मदतीने कोणतीही व्यक्ती कमी वेळात कर्जापासून मुक्ती मिळवू शकते. तसेच तुम्हाला आज मी काही उपाय सांगणार आहे, जे उपाय तुम्ही केले तर त्या कर्जामधून तुमची मुक्ती नक्की होऊ शकते. पहिला उपाय आहे जो आहे रात्री गायत्री मंत्र. हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर 5 रंगाचे गुलाब घ्यायचे आणि एक पांढरे वस्त्र घ्यायचे. हे वस्त्र ज्याची लांबी आहे ते तितके 1.5 मीटर असावी. हे वस्त्र ज्याची लांबीची आहे ती वस्त्र 1.5 मीटर असावी. यानंतर आपले सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवायचे.
श्री स्वामी समर्थ जय.
नीट लक्ष देऊन ऐका. हे वस्त्र ज्याची लांबी आहे ते 1.5 मीटर असावे. यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यामध्ये ठेवायचे आणि गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप करता करता आपण या कापडाला बांधायचे. जप पूर्ण झाल्यावर या कापड्याने बांधलेला गुलाब कोणत्याही नदी किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपले कर्ज नक्की कमी होते. आणि हा उपाय तुम्ही जर कंटिन्यू केला, म्हणजे एकदा केला, नंतर तुम्हाला कर्जाचा डोंगर कमी झाल्याचं दिसून येईल आणि मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. आणि ज्यांना जास्त प्रमाणात खूप कर्ज आहे त्यांनी हा उपाय तर दररोज केला पाहिजे. थोडेफार कर्ज असेल तर तुम्हाला त्यांच्यापासून मुक्ती हवी असेल तर हा उपाय आहे तो तुम्हाला फक्त एकदाच करायचा आहे. सगळे उपाय पहा, सगळे उपाय आहेत, तुम्ही कुठेही बसून करू शकता. मी तुम्ही देवघरात बसून सुद्धा हा उपाय करू शकता. या देवाच्या समोर देवघरात बसून केलं तर तुम्हाला त्यांचा फायदा जास्त लवकर होईल. दुसरा उपाय आहे, एक नारळ घ्या, काळा धागा बांधा. यांच्यामध्ये आपल्याला नारळाने काळा धागा बांधायची गरज पडणार नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ज्या ज्या व्यक्तीवरती कर्ज आहे त्यांना स्वतःच उपाय हे करायचा आहे. लक्ष देऊन ऐका, ज्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे त्या व्यक्तीने स्वतः हा उपाय करायचा आहे. त्याच्या स्वतःच्या उंची एवढा एक काळा धागा घ्यायचा. या धाग्याने आपली उंची मोजायची. नंतर हा काळा धागा जिथून जोडतो तो कट करून जाळावर गुंडाळायचा, नारळावरती गुंडाळायचा आणि अंतर या नारळाची त्या नारळाची पूजा करायची. पूजा झाल्यानंतर जो नारळ आहे तो नदीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचा आहे. हा नारळ फक्त आणि फक्त नदीमध्येच प्रवाहित करायचा, इथं कोणत्याही वाहत्या पाण्यामध्ये नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय आहे तो आपल्याला फक्त शनिवारच्या दिवशी करायचा आहे, तर इतर कोणत्याही दिवशी नाही करायचा. तिसरा उपाय आहे मसूर डाळीचा. मसूर डाळ ही कर्जमुक्तीसाठी अतिशय गुणकारी किंवा उपयुक्त आहे असे म्हणतात. मसूर डाळ देवास अर्पण केल्यामुळे तुमचे कर्ज कमी व्हायला मदत होते. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवार किंवा मंगळवारी शिवलिंगावरती मसूर डाळ अर्पण करायची. अर्पण करताना ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः, ओम श्री ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं. हे केल्यामुळे तुमचं जे कर्ज आहे ते नक्की कमी होतील. पाचवा उपाय आहे मोहरीच्या तेलाचा. याला राईचं तेल पण आपण म्हणतो. तर शनिवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. शनिवारी एका मातीच्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल घ्यायचे. नंतर हा दिवा व्यवस्थित झाकायचा. या दिव्याला झाकल्यानंतर नदीकिनारी जाऊन तिथे खड्डा बनवायचा आणि या खड्ड्यामध्ये ठेवायचे. हे सगळं केल्यानंतर एकदाही मागे न पाहता आपल्या घरून निघून यायचे. यामुळे काय होईल तर याच्यामुळे तुम्हाला तुमचं कर्ज जे आहे ते नक्की तुमच्या डोक्यावरील उतरायला मदत होईल. शेवटचा आणि अत्यंत प्रभावी उपाय असा आहे की 7 गुरुचरित्र पारायण करायचे. तुम्हाला जसं जमेल तसे करा, जितक्या लवकरात होईल तर तितके लवकर गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करा. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्यानंतर तुमचं कर्ज जे आहे ते डोक्यावरून उतरणार आहे. जर तुम्हाला कर्ज अतिशय प्रमाणात असेल तर हे सगळे उपाय एकदा करा, पण जर तुमचं कर्ज कमी असेल तर तुम्ही फक्त 7 गुरुचरित्र पारायण जरी केलं तरी तुमच्यासाठी ते बस होईल. तर हे होते काही आजचे उपाय. हे उपाय तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्की कर्जापासून मुक्ती होऊ शकेल. तर मैत्रिणींनो, वरील पुढे हे जे उपाय मी सांगितले आहे ते स्वामी सेवा स्वामी केंद्राच्या नुसार मी हे उपाय सांगितले आहे. कोणतीही याचा व्यवहार कोणत्याही अंधश्रद्धेशी जोडू नये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.